तर आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं, आलेल्या सर्व मान्यवर व्यक्तींचं श्रीराम क्रीडा मंडळ रामवाडी दोन हजार चोवीस पर्व तेरामध्ये अंतिम टप्प्यात आलेली स्पर्धा यांचं सर्वांचं स्वागत करतोय. सामना जातोय जय गणेश पोसरे विरुद्ध धामणंद वगळाचा माल. जय गणेश पोसरे संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम फलंदाजी केले आणि क्षेत्ररक्षणाची धुरा सांभाळले ते धामणंद वगळाचा माल. तटस्थ पंच दिलीपजी उतेकर आणि सुधीरजी मापदी यांच्या नेतृत्वाखाली असलेला चालू असलेला सामना आहे. तटस्थ सामनाधिकारी राजेश उतेकर आणि मला वाटतं योगेश उतेकर, सामनाधिकारी योगेश उतेकर आणि राजेश उतेकर सामनाधिकारी म्हणून काम पाहतील याची नोंद घ्यायची आहे. सामन्यातील पहिलं स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय अजय जाधव. पंचांच्या डाव्या साईडने मारा करतोय, ऑफ साईडला मारलेला चेंडू आहे, पॉईंटच्या दिशेने जातोय चेंडू डिक्लर झोनमध्ये. संघाची धावसंख्येचा श्री गणेशा होतोय डिक्लर झोनमध्ये गेलेला बिनबाद एक धाव. आमच्या समेत जोडले सर्व व्यासपीठावरती जमलेल्या सर्व प्रेक्षक, सर्व खेळाडूंचं, मान्यवर व्यक्तींचं आम्ही पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मोठा सामना आहे, या सामन्यात जो संघ विजयी होईल तर या सामन्यात जो संघ विजयी तो प्रथम पारितोषिकचा मानकरी ठरेल. एकवीस हजार एकशे अकरा द्वितीय क्रमांक, दहा हजार एकशे अकरा तृतीय आणि चतुर्थ क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस या सर्व देणगीदारांचं आम्ही पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. डिक्लेअर झोनमध्ये गेलेला चेंडू आहे, संघाची धावसंख्या होते बिनगडी बाद. अजूनही सलामीची जोडी मैदानात, बिनगडी बाद दोन धावा धाव फलकावरती लागतायत. माझे साथी समालोचक आणि गुणलेखकांच्या भूमिकेत कामगिरी पार पाडताना दिसत आहेत. तर आमच्या समेत जोडले ते स्वप्नील सकपाल हे एक चांगला फटका मारलाय. डिक्लेअर झोन मध्ये गेलेला चेंडू आहे, पंचांचा इशारा येतोय दोन धावेसाठी. संघाची धावसंख्या होते बिनगडी बाद चार धावा. सलामीला आलेली जोडी साहिल आणि फैजल. एक फैजल म्हटलं की रोहित, जेव्हा दहा ते पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आपली कोकण रेल्वे जेव्हा चालू झाली जेव्हा कोकण रेल्वे चालू झाली कोकण कन्या एक्सप्रेस ही मोठी गाडी म्हणजे जलद गाडी जाणारी आणि ते नाव आपल्या गोलंदाजाला पडलं होतं. तर मुसाड चांदेवाडीचा नाना चांदे याला कोकण कन्या एक्सप्रेस म्हणून समजलं जायचं. त्याचप्रमाणे एक चांगल्या प्रकारची क्षेत्राची युवा रचले. तर पोसरे गावचा हा युवा गोलंदाज आणि फलंदाज फैजल म्हटलं की एक स्फोटक फलंदाजी करतो, चांगली गोलंदाजी करतोय, तर याचा नजराणा आपल्याला पाहायला मिळणारच आहे. अजय जाधव गोलंदाजीच्या मार्क होते, पॉईंटच्या दिशेने मारलेला फटका, चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये, एक धावेवरती समाधान मानावं लागतंय. संघाची धावसंख्या होते पहिली सलामीची जोडी अजून मैदानात, पाच धावा दहा फलकावरती लागतायत. चांगली गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागेल, कारण प्रशांत म्हटलं तर अठरा चेंडूचा खेळ बाकी असेल, पंचवीस ते तीस धावा दहा फलकावरती लावाव्या लागतील, कारण मोठा सामना आहे, हाय व्होल्टेजचा सामना आहे, मोठा प्रहार केलाय. प्रत्येक चेंडूवरती हल हल्ला बोल करण्याचा इरादा असेल तर साहिल या फलंदाजाचा. डिक्लर झोन मध्ये गेलेला चेंडू आहे, दोन धावेचा इशारा येतोय. संघाची धावसंख्या होते सात धावा दहा फलकावरती लागतायत, सात धावा दहा फलकावरती लागतायत. मला वाटतं अविनाश चव्हाण साहेब मला थोडेसे खुश दिसत आहेत, कारण तर अंतिम टप्प्यात आलेली स्पर्धा आहे. गेली दोन दिवस आणि दीड महिना, दोन महिने जरी वावगं बोलण्याचं ठरणार काय, कारण काबाड कष्ट केलेली ही स्पर्धा आहे. कारण गावापासून मुंबई शहरी भागात काम धंदा स्वीकारून ही मोठे आयोजन केलंय. पुढचा चेंडू अकोट टप्प्याचा चेंडू होता, आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न फसला होता, पण थोडंसं मला वाटतं निर्धाव चेंडूची सांगता झाले. पहिलं षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते बिनगडी बाद सात धावा. प्रवीण,
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
जर जय गणेश पोसरे संघ विजयी झाला तर राज उतेकरांकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तिवरे गावचे, चिपळूण तिवरे गावचे सुपुत्र आहेत एक ज्येष्ठ नागरिक, ज्याने Cricket वरती फार मोठं प्रेम केलंय, तर प्रत्येक लागोपाठ तीन षटकार मारले तर पाचशे एक रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल, याची नोंद सर्व फलंदाजांनी घ्यायची आहे. प्रवीण,
नक्कीच जर सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्व क्रीडा रसिकांचं, सर्व क्रीडा प्रेमीकडचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. प्रथमतः श्री श्रीराम क्रीडा मंडळ डिव्हे रामवाडी ह्या गावात स्पर्धा जाहीर झाला आणि आजचा शेवटचा दिवस, शेवटचा सामना पाहायला भेटतोय. एका बाजूला संघ राधाकृष्ण वगळाचा बाल संघ, एका बाजूला संघ असेल जय गणेश पोसरे संघ. खरोखर त्या ठिकाणी चांगला क्षेत्ररक्षण पाहायला भेटतोय. खरोखर गुड थ्रो, गुड थ्रो. जिथं दोन धावा होत्या तिथे एक धाव दिली. खरोखर खूप सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला भेटतोय. सकाळचे धावसंख्या झाले आठ वरती. नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटतोय ते म्हणजे राधाकृष्ण वगळाचा बाल संघाकडून साहिल याच्याकडून. नक्कीच जर अजयने मात्र पहिलीच गोलंदाजी केली, त्यानंतर सहा धावा दिल्या, सहा चेंडू टाकल्यामध्ये पुन्हा एक तो रोशन पाहायला भेटतोय. मोठा फटका दिलाय, बघे असेल क्षेत्ररक्षण खाली नागेश. पहिला धक्का भेटलाय जय गणेश जय गणेश पोसरे संघाला. Back to the pavilion.
नक्कीच जर एक गडी बाद झाला तर संघाची धावसंख्या झाली आता परत जेकडे पोसरे संघाची ती म्हणजे आठ. टक्केच आपल्याला फायद्याचा भोगा आपल्याला पाहायला भेटतोय. तर टक्केच दोन हजार चोवीसचा चषक श्रीराम रमण श्रीराम मंडल क्रीडा मंडळ निवे रामवाडी या चषकावरती कोण मानकरी ठरतोय? याच मैदानावरती कलवा नगरीमध्ये स्पर्धा पाहायला भेटते. एका बाजूला संघ सर आताच्या दोन धावा ना सर, दिलीपजी सर आताच्या धावा किती? आताच्या दोन धावा ना सर? हो, ओके, thank you. खरोखर चांगला मोठा पाहायला भेटतो म्हणजे एका बाजूला संघ आहे जय गणेश पोसरे संघ, एका बाजूला संघ राधाकृष्ण वगैरेचा माल संघ. जोरदार टाळ्या वाजवा या खेळाडूंचं. खरोखर सामन्याला सुरुवात करतोय रोशन, स्ट्राईकला फलंदाज. पुन्हा एकदा मोठा फटका दिला, बघूया क्षेत्ररक्षण खाली असेल, पुन्हा एकदा धक्का भेटलाय, दुसरा धक्का भेटलाय जय गणेश पोसरे संघाला. Back to the pavilion. आता मात्र ओंकार पास झालाय. बघूया ओंकारचे कोण चांगले येतोय. तर म्हणजे फलंदाजाचं नाव सांगायचं, एक बारावा खेळाडू पाठवा प्लीज जय गणेश पोसरे संघाचा. निकेत आहे टक्कीच निकेतन. पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी पाहायला भेटते रोशन याच्याकडून. बघा सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात करतोय. बघूया प्लीज आपल्याला रिन्यू घेऊन आपल्याला प्लीज टाईम नाही आहे. नक्कीच आम्ही सौरभसाठी कौतुक करावंच लागेल, कारण या आजच्या दिवसामध्ये खूप प्लीज राधाकृष्ण वगैरे संघासाठी त्या सौरभसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खरोखर आजच्या या दिवसामध्ये त्यांनी जवळजवळ सात विकेट घेतले असतील विकेट किपर म्हणून. खरोखर संघाचे धावसंख्या झाले जय गणेश पोसरे संघाची तिवडीचे दहावरती. दुसरा शतक मार्गस्थ असताना संघाची धावसंख्या जय गणेश पोसरे संघाचे आदवडे फक्त दहा धा फक्त दहा धावा झाल्यात. वैभव आदवडे म्हटलं तर का मोठा खेळाडू आहे, कारण एक नक्कीच जर नक्कीच जर रोहित भटशील तर कारण वैभव आदवडे कसा खेळाडू आहे, जसा जसा करण आंबालासारखा बॅट्समन म्हणून पाहायला भेटतो ना तसा हा वैभव आदवडे म्हणून एक आहे. कारण एक साई शेलारसारखा बॅट्समन असा Krishna Satpute सारखा असा बॅटिंग आपल्याला पाहायला भेटली, कारण त्या खेळाडूनं मस्त पट्टीच्या ग्राउंडवरती अशी फलंदाजी केली होती ते म्हणजे वैभव आदवडे म्हणून. प्लीज आपण निर्णय लवकरच सांगा, प्लीज दोन मिनिटं थांबवा, कारण दिलविजय सर आपण प्लीज या समोरच्या कक्षामध्ये यायचं आहे. आपण बाकीचं खेळाडूंनी आपण इथंच मैदानावरती थांबायचं आहे. नक्कीच आपल्याला कालच्या दिवसापासून आज आजचा शेवटचा दिवस आहे. या शेवटच्या दिवसामध्ये श्रीराम श्रीराम मंडल क्रीडा मंडळ निवे रामवाडीने या गावात स्पर्धा जाहीर झाल्या आणि जाहीर होताना आजचा आपला शेवटचा सामना बोल पाहायला भेटतोय राधाकृष्ण वगळाचा बालसंघ विरुद्ध जय गणेश पोसरे संघ. प्लीज आपण लवकर फास्ट करा, कारण राधाकृष्ण वगळाच्या बालसंघाला बॅटिंग करायची आहे आणि पंच डो घोषित करतायत डो घोषित करतायत. एक अवध धाव भेटते जय गणेश पोसरे संघाला. आता संघाची धावसंख्या वाढवते ती म्हणजे अकरावरती. फ्रीट कंपल्सरी असणार आहे, फ्रीट कंपल्सरी आहे.
हॅलो, चार चेंडू झाले, दोन बाकी आहेत. तर नो चेंडू असेल आणि कंपल्सरी फ्री हिट असेल तर पुढचा चेंडू. चांगला फटका मारलाय, टॅप केलाय, पॉईंटच्या दिशेने गेलेला क्षेत्ररक्षक चेंडू मात्र जातोय डिक्लर झोनमध्ये. पंचांचा निर्णय येतोय एक धावेसाठी. या एक धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होते. बारा धावा दहा फलकावरती लागतंय. दुसरं षटक प्रगती पथावर असताना एका पंचांना विनंती असेल की फार मीटिंग करू नका, लवकरात लवकर सामना संपवायचा आहे, तर याची योग्य ती काळजी घ्यायची आहे. सामन्यातील दुसरं स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो गोलंदाज रोशन उतेकर. एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय, कारण धामणन वगळाचा माल आणि जय गणेश पोसरे संघ ही कडवी झुंज आपल्याला पाहायला मिळते. या सामन्यात जो संघ विजय होईल तो प्रथम पारितोषिकाचा मानकरी ठरेल. पहिलं दुसरं षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते तेरा या आकड्यावरती. एक चांगल्या प्रकारचं आयोजन आणि नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. श्रीराम चषक दोन हजार चोवीस पर्व तेरा मध्ये आलेल्या सर्व मान्यवर व्यक्तींचा, आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचा, खेळाडूंचा आम्ही सहर्ष स्वागत करतोय. एक अंतिम टप्प्यात आलेली स्पर्धा आहे. सामन्यातील तिसरा स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो कृष्णा. कृष्णा या गोलंदाजाचं सांगायचं म्हटलं तर रोहित पंचवीस ते तीस वर्ष दांडगा अनुभव असलेला हा गोलंदाज सातत्यानं आम्ही त्याला लहानपणापासून आपल्या पंधरा गावात खेळताना पाहिलं होतं. कारण जेव्हा शूज पायात बिगर चप्पल जेव्हा Cricket खेळायचो तेव्हा हा कृष्णा उत्कृष्ट अशी गोलंदाजी आणि फलंदाजी करणं करायचा. तो अजूनही मैदानात आपल्याला खेळताना दिसतोय. काय गोलंदाजी केले, काय क्षेत्ररक्षण झाले, एसटीच्या पाठीमागं निर्धाव चेंडूची सांगता झाले, संघाची धावसंख्या रोखून धरण्याचं काम केलंय तर कृष्णा या गोलंदाजाने संघाची धावसंख्या नेऊन ठेवले ती तेरा या आकड्यावरती. पुन्हा एकदा चांगला फटका मारला लेग फाईन लेगच्या दिशेने चेंडू जातोय डिक्लर झोन मध्ये एक धावेसाठी. तर कृष्णा या गोलंदाजासाठी सतीश उतेकर यांनी लागोपाठ दोन जर विकेट दोन फलंदाज बाद केले तर पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. दोन धावा धावफलकावरती लागतायत, संघाची धावसंख्या होते पंधरा धावा, पंधरा धावा धावफलकावरती लागतायत. परशुरामजी मोरे आमच्या शिवशंभू निवे संघाचे एक ज्येष्ठ खेळाडू आणि मंडळाचे अध्यक्ष आणि निवेगावचे सुपुत्र, एक ज्येष्ठ नागरिक म्हणून त्याला समजलं जातं, त्यांचं इथं आगमन झाले. मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आणि हा मोठा प्रहार केलाय तो फैजल याने आणि चेंडूला फेकून दिला सीमारेषेच्या बाहेर षटकार.
धन्यवाद धन्यवाद सर,
या सहा धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होते एकवीस धावा. प्रवीण.
धन्यवाद सर, गुड बॅटिंग. खरोखर फेकून दिले सहा धावासाठी. अफलातून षटकार पाहायला भेटतोय फैजलच्या बॅटमधून. अशीच गरज तुला पाहिजे. सहा धावांनी जर षटकार चौकारची अपेक्षा केली तर नक्कीच आपल्याला फायनलचा मुकाबला म्हणून अटीतटीचा सामना म्हणून पाहायला भेटणार आहे. नक्कीच पुढे एकदा सात वडे सकाळचे धावसंख्या झाले. आता परत एकवीस वरती करत राधाकृष्ण वगळाचा माळ संघासमोर की पण ती षटकांमध्ये चाळीस किंवा पस्तीस धावा जर उभरल्या रोहित तर नक्कीच आपल्या शेवटच्या चेंडूपर्यंत झुंज पाहायला भेटेल. असे क्षेत्ररक्षण खाली नागेश झेल भेटलाय, फैजल बाद होतोय, बॅक टू the pavilion. तिसरा धक्का भेटतोय जय गणेश पोसरे संघाला. विजयजी शिंदे सर.
तर नक्कीच मी मागाशी सांगितलं होतं, कारण धामणन वगळाचा माल म्हटलं की एक बलाढ्य संघ म्हणून समजला जातोय. सातत्याने आपल्या ग्रामीण भागात झालेल्या स्पर्धा, या ठाण्यामध्ये झालेल्या, डोंबिवलीमध्ये झालेल्या स्पर्धा, जेव्हा यांनी या स्पर्धेमध्ये पदार्पण तर या तीन चार वर्षात एक चांगल्या प्रकारचं कमबॅक केलेलं आहे. कारण एक ज्येष्ठ खेळाडू म्हणे ज्याला पंचवीस ते तीस वर्षाचा दांडगा अनुभव असलेला हा गोलंदाज कृष्णा याने एक चांग चांगल्या प्रकारचा संघ मजबूत बांधला गेलाय. तर डिक्लर झोनमध्ये गेलेला चेंडू आहे आणि पंचांचा निर्णय मला वाटतं येईल एक धावेसाठी. या एक धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय, लागलाय त्यांना. तर तीन षटकं समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते बावीस धावा आणि विजयासाठी तेवीस धावांची गरज असेल. बावीस धावा झाल्यात तर तेवीस धावांची गरज असेल. मोठा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे जय गणेश पोसरे विरोधात धामणन वाघलाचा माल, कारण अठरा चेंडूचा खेळ बाकी असेल, तेवीस धावांची गरज असेल. प्रथम क्रमांक एकवीस हजार एकशे अकरा आणि द्वितीय क्रमांक दहा हजार एकशे अकरा, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस व आकर्षक चषक. या सर्व देणगीदारांचा आम्ही पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक आभार. अंतिम टप्प्यात आलेली स्पर्धा आहे आणि फायनलच्या सामन्याचा तर सामना लवकरात लवकर झाला. जय गणेश पोसरेने लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. अठरा चेंडूचा खेळ बाकी असेल, विजयासाठी तेवीस धावांची गरज असेल. एक चांगल्या प्रकारचं आपल्याला पाहायला मिळतंय की आयोजन आणि नियोजन आमच्या समेत जोडलेत. प्रशांतजी उतेकर उत्कृष्ट असं समालोचन करतात, त्याचप्रमाणे गुणलेखक म्हणजे स्कोररचंही काम करतात आणि आपल्या संघासाठी चांगल्या प्रकारची गोलंदाजी, फलंदाजी आणि एक उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षकही करतात, म्हणजे ऑलराऊंडर आहे. रोहित उतेकर तसंच आहे, प्रवीण वेलेकर म्हटलं की तसंच आहे, आम्ही पण तसंच आहे. कारण समालोचक म्हटलं की ह्या Cricket खेळूनच व्यासपीठावर जाण्याचा त्याचा मनसुबा असतो. आणि मी खरंच सांगू इच्छितो की पंधरा गावचे जे सर्व क्रिकेटियर आहेत, कारण पंधरा गाव म्हटलं तर कमीत कमी एका वाडीत किंवा एका गावात दोन संघ असतात, अडीचशे ते तीनशे मुलं Cricket खेळतात, पण समालोचक मात्र तिथे काय आम्हाला भेटत नाहीत, कारण मोजकेच गेले ते चार ते पाचच समालोचक आम्हाला पाहायला मिळत आहेत. तर समालोचन केलं पाहिजे, कारण Cricket हे सर्वांना समजतंय, सर्व नियम माहिती असतात आणि बोलण्याची ताकद ठेवली पाहिजे. काय प्रवीण सांगाल या सामन्याबद्दल?
नक्कीच सर, कारण मला अठ्ठावीस मेला मला कॉल आलेला अविनाश चव्हाण सरांचा की आपल्या इथं क- कलवा नगरीमध्ये जेव्हा स्पर्धा आहे त्या ठिकाणी नक्कीच तुम्ही समालोचक करण्या करण्यासाठी आमंत्रण केलं होतं आणि रोहित होतेकरला आणि सिद्धेश होतेकरला ह्या तीन समालोचक कक्षासाठी आम्हाला आमंत्रण केलं होतं. मी त्यांनाही सुद्धा बड्डापूर्वक माझ्याकडून अ, अविनाश चव्हाण सरांसाठी खरोखर माझ्याकडून हार्दिक स्वागत करतो. आणि नक्कीच जर सर आम्हाला विजयजी शिंदे जेव्हा आम्हाला तुमची जेव्हा आम्हाला माहिती पडली, कारण अ, चोरोणे हनुमंतवाडीमध्ये ज्या स्पर्धा होत्या तेव्हा तुम्ही आम्हाला बोललात की र- स्पर्धेमध्ये मी समालोचक करत होतो, कारण रायगडमध्ये तुम्ही समालोचक करता, तिकडनं स्व समालोचक करता करता आजही आपल्या पंधरा का विभागामध्ये जेव्हा कुठेही स्पर्धा असतात तेव्हा आमचे विजयजी शिंदे म्हणून समालोचक कक्षामध्ये पाहायला भेटतात. नक्कीच रोहित.
तर नक्कीच प्रवीण तर सामन्याकडे घेऊन जातोय. सामना हा सामन्यातील पहिलं स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो एक स्फोटक गोलंदाज ज्याला समजला जातो, कारण नाना चांदे ज्याला कोकण कन्या एक्सप्रेस म्हणून समजलं जात होतं, तर ही जनशताब्दी पोसऱ्याच्या नाक्यावरनं सुटणार आणि ती कलव्यामध्ये थांबणार. पहिला गोलंदाज येतोय तो फैजल. एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी, काय गोलंदाजी केली पण ऑफ साईडला मारलेला फटका आहे, डिक्लेअर झोनमध्ये गेलेला चेंडू आहे आणि डिक्लेअर झोनमध्ये गेलेला चेंडू आणि संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा होतोय. एक चांगल्या प्रकारचं आयोजन पाहायला मिळतंय. मोठा सामना आहे जय गणेश पोसरे विरोधात धामणन वागळाचा माल. आपल्या पंधरा गावातील एक दादा संघ म्हणून समजले जाते. रोहितजी.
नक्कीच एक मोठी अतितटीची मॅच पाहायला मिळते. काय सुरेख गोलंदाजी क्या पाहायला मिळते ते म्हणजे फैजल. जसं तुम्ही सांगताय जनशताब्दी एक्सप्रेस पोसऱ्यामधून सुटले, पोसरे नाक्यामधून ती आज या खारलँडच्या कळवा नगरीमध्ये ती येऊनच थांबते की काय. काय स्पीडअप आहे, काय स्पीड आहे, काय गती आहे ते म्हणजेच फैजलच्या गोलंदाजा जवळजवळ अठरा ते वीस पावलांचा रनअप आहे. राईट ऑफ the wicket मारा वैभवसाठी. फुल टॉस चेंडू होता, पंचांकडे अपील केले नो साठी. बघायचंय काय होते डिसिजन. लाईनच्या बाहेर आहे का एकदा चेकआउट करा. सामना अधिकारी अभि चव्हाण आणि योगेश उतेकर आपण यायचंय की हा एक्झॅक्ट क्रीजच्या बाहेर गेलाय का बॉल, याची फेर तपासणी करा.
हॅलो
आणि नक्कीच तोपर्यंत आम्ही नेहमीच प्र प्रवीण सर आम्हाला सांगतायत की सातत्याने या सर नो बॉल आहे, नो डि डिक्लेअर केलंय, नो प्लस वन. तर या ठिकाणी आमच्या साखरगावचे संतोषजी उतेकर हे देखील हजर आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. सर फ्री हिटच आहे ना Dilip sir? Yes, thank you. No plus
hello तर सतीश उतेकर साहेबांकडून लागोपाठ दोन षटकार मारल्यास पाचशे एक रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. रोहित.
आता मात्र स्टेप आउट केला होता, बघायचंय धावचीत करण्याचा प्रयत्न. यस, नक्कीच पोसरे टीमला माहिती आहे की हा विकेट महत्वाचा आहे, तो म्हणजेच वैभव आदवडे. बॉल किती आला? तीन बॉल सर.
हॅलो. तर नक्कीच आमचे परम मित्र सचिनजी पालकर साहेब कर्जतवरनं या स्पर्धेसाठी शुभेच्छा आल्यात. तर लागोपाठ तीन जर षटकार मारले तर एक हजार एक रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल, कुठलाही फलंदाज असू द्या. धन्यवाद पालकर साहेब.
आणि मात्र चांगला चेंडू टाकला होता, त्याला ऑफ साईडला फ्लॅश केलाय. चेंडू विथ the carpet travel होतोय एक धावेसाठी डिझोन मध्ये. या एका धावेने धावसंख्येत भर झाली. धावसंख्येवर पोहोचले धावफलकावरती चार या आकड्यावरती, चार या आकड्यावरती धावसंख्येवर पोहोचले. विजयासाठी आव्हान ठेवलंय, तेवीस धावांचं लक्ष ठेवलंय. पुन्हा एकदा फैजल तयार होतोय वैभव आदवडे यांच्यासाठी. थोडासा रनअप मध्ये व्यत्यय येतोय म्हणून हा बॉल डेड बॉल घोषित केलाय पंचांनी. एका बाजूला मित्रांनो का आपण पाहिलं तर पहिल्या दिवसातील चांगली खेळी करणारा आणि आपलं नाव रोशन करणारा संघ जय गणेश पोसरे आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवसातील स्टार संघ तो म्हणजेच जय महालिंग धामणंद. काय बॉल आहे, काय गती आहे, काय टप्पा आहे, सरळ विसावतोय विकेट किपर अभिच्या हातामध्ये निर्धाव चेंडू फेकी करण्यामध्ये यश येत आहे फैजलला. फैजलला फलंदाजी करतात, गोलंदाजी करतात आणि फिल्डिंग देखील करतात. कृपया बघा त्या ठिकाणी काय अपघात झालाय का बाहेर. सर्वांनी जाऊ नका, बाकीच्यांनी मॅच चालू ठेवा, मॅच चालू ठेवा बाकीच्यांनी. ठीक आहे, बाकीच्यांनी मॅच चालू ठेवा प्लीज. मैदानातून कोणी फिल्डर येऊ नका एक्स्ट्रा, मॅच चालू ठेवा.
हॅलो, चला काही झालं नाही, चला सामना चालू करा. तर फैजल आपल्या गोलंदाजीच्या मार्कवरती चांगली गोलंदाजी, डावेस्टीच्या मला तर खूपच बाहेर गेलेला चेंडू येतोय, पंचांचा निर्णय येतोय, अवांतर धाव मिळते. या अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. पाच धावा धावफलकावरती लागतायत. चांगल्या प्रकारची गोलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण सजवलंय. जय गणेश पोसरे संघ म्हटलं की आजच्या डेटला या वर्षीचा दादा संघ म्हणून समजला जातोय. जर त्यांचे खेळाडू बघितलं तर एका समय वयाचे असतील, कारण फैजल असेल, साहिल असेल, एका विशाल असेल, ही चांगल्या प्रकारची जोडी आपल्याला एक चांगल्या प्रकारचा संघ बांधला गेलाय. पुन्हा एकदा गोलंदाजीच्या मार्कवरती फैजल, अखोट टप्प्याचा चेंडू होता, काय गोलंदाजी केले, क्षेत्ररक्षण मात्र पॉईंटच्या दिशेने झाले. ओमकार चेंडूची फेक करतोय आणि तत्पूर्वी एक धाव पूर्ण होते. संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. पहिलं षटक समाप्तीनंतर सहा सहा धावा.
नक्कीच पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या धावफलकावरती सहा या आकड्यावरती येऊन ठेपलेली आहे. बिनबाद सहा अशी धावसंख्या धावफलकावरती. आणि नक्कीच या ठिकाणी आम्ही मगासपासून वाट पाहत होतो विजय शिंदे सर यांचा. कालच्या सत्रापासून त्यांनी अगदीच ही स्पर्धा दणाणून सोडलेली आहे आणि गेल्या काही हंगामापासून देखील विजय शिंदे सर भले आयोजन कोणत्याही मंडळाचं असू द्या, परंतु आपली कामगिरी चोखरित्या पार करायची, आपलं सहकार्य त्या ठिकाणी मंडळाला अगदी काही मान सन्मान नसला तरी पण आपल्या कामगिरीतून, आपल्या वाणीतून या कॉमेंट्रीचं, या Cricket चा मात्र समाचार देण्याचं काम विजय शिंदे सर सातत्याने करतात. सो विजय शिंदे सर या ठिकाणी हजर असतात. एस टीमध्ये कार्यरत असूनही या ठिकाणी आपल्या पंधरा गावासाठी सातत्याने हजर असतात. So thank you so much Vijay sir. काही काळ हवेत होता चेंडू, काही काळ हवेत होता चेंडू, झेल घेता आला नाही आणि ज्या चेंडू कलेक्ट करून थ्रो केला जाईल तोपर्यंत काय दोन धावा रोखू शकले नाही. या दोन धावांनी धावसंख्या पुढे आली आठ वरती. वैयक्तिक कोट्यातील पहिलं, संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय अभिजित महाबदी, एक खारघर आणि पनवेलमधील एक सितारा, आपल्या पंधरा गावचं नाव रोशन करणारा खेळाडू आज आपल्याला या पोसरे या गावाचं प्रतिनिधित्व करताना दिसतोय, तो म्हणजेच Abhijit Mahabdi. Right arm the wicket. पुन्हा एकदा ये चले अभिजित वैभवसाठी. फुल टॉस चेंडू त्याला भिरकावून दिलाय, गजब का शॉट, गेंद जाएगी सीमा रेखा पार, छह रन के लिए. या सहा धावांच्या जोरावरती धावसंख्या पुढे येते. धावफलकावरती सहा धावांनी धावसंख्या पुढे आली, चौदा वरती येऊन पोहोचली. Fourteen run on on board. Match ball पण आलाय सर, मॅच बॉल पण आलाय, तो पाहिजे तो घ्या नाहीतर. Fourteen run on board team Dhamnand वगळाचा माळ संघ. पुन्हा एकदा वैभव तयार होत आहे. वैभव एक अष्टपैलू खेळाडू आहे आणि गुणी खेळाडू आहे, संयमी Cricket सातत्याने. आणि मात्र पुन्हा लोअर फुलटॉस चेंडू होता, ऑन साईडला तटवलेला आहे. विथ the carpet चेंडू सीमारेषेचा वेध घेताना त्या ठिकाणी कव्हर अप केलं जात आहे आणि चेंडू फेकी होणार तोपर्यंत दोन धावा काय अडवू शकत नाही. अगदी वाऱ्याच्या वेगाने या ठिकाणी दोन धावा संपन्न केल्या आहेत. या दोन धावांनी धावसंख्येत भर झाली. धावसंख्या धावफलकावरती सोळा या आकड्यावरती. विजयासाठी तेवीस धावांची आव्हान ठेवलंय आणि धावसंख्या सोळा म्हणजे सात धावांची रिक्वायरमेंट आहे टीम धामणंद या संघाला. आणि मात्र पुन्हा हवाई सफर, गेंद जाएगी सीमारेखा पार, दूरी छे की मंजुरी. आणि या सहा धावाने रन झाले टाय. विजयासाठी एकाच धावेची गरज.
या ठिकाणी पोसरे संघ जर जिंकला तर आमच्या कुरवल गावचे सुपुत्र जिंकू या नको जिंकू आमच्या राम उतेकर यांच्याकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आहे पोसरे या संघाला. या ठिकाणी विजयी संघ ठरलाय राधाकृष्ण इलेव्हन वगळाचा माळ धामणंद संघ श्रीराम चषक दोन हजार चोवीस मानकरी राधाकृष्ण इलेव्हन धामणंद वगळाचा माळ संघ. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे टीम जय गणेश पोसरे या संघाचं देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही या दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरताय. आणि मित्रांनो, जल्लोष झाल्यानंतर लगेचच आपण बक्षीस वितरण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. चला लवकरच आयोजक वर्गाने याची तयारी करायची आहे. पहिला क्रमांक टीम धामणन, त्यानंतर मात्र दुसरा क्रमांक टीम जय गणेश पोसरे. धन्यवाद. चला बक्षीस प्राइज सेरेमनीला सुरुवात.